काल झालेल्या महायुतीच्या बैठकीत पार्थ पवार यांचं उपमुख्यमंत्रीपदी नाव जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण राज्याचे जे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी तात्पुरता उपमुख्यमंत्रीपदाचा कारभार हाती घेतला. परंतु बारामतीला जी निवडणूक होणार आहे अजितदादांची गेल्यानंतर विधानसभेची पोटनिवडणूक, त्या पोटनिवडणुकीमध्ये आपले जे पार्थ पवार आहेत म्हणजे अजितदादा आणि सुनेत्राताई यांचे अत्यंत लाडके चिरंजीव आहेत ते, तर त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभे करायचे आणि त्यांना निवडून आणून त्यांना उपमुख्यमंत्रीपद करायचं असं ठरलेलं आहे. कारण या सुनेत्राताई या दिल्लीतच राहून राज्यसभेच्या खासदार म्हणून काम करणार आहेत आणि त्याबरोबर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणूनही त्याच राहणार आहेत असं खात्री लायक सूत्राकडून माहिती मिळाली आहे. परंतु आता ही निवडणूक होईपर्यंत म्हणजे बारामतीची जी पोटनिवडणूक विधानसभेची होणार आहे तोपर्यंत मात्र या सुनेत्रा पवार ज्या आहेत तर याच उपमुख्यमंत्रीपदी राहतील आणि निवडणूक झाल्यानंतर जेव्हा पार्थ पवार या निवडणुकीसाठी उभे राहतील आणि निवडून येतील त्यावेळेस मात्र या उपमुख्यमंत्रीपदाचा ह्या सुनेत्राताई राजीनामा देऊन त्या खासदारपदीच राहतील आणि आपला जो अजित पवार गट आहे या पक्षाच्या अध्यक्षपदी त्यांची म्हणजे एकंदरीत निवड झालेली असेल. तसेच पार्थ पवार हे त्याच वेळेस उपमुख्यमंत्रीपद म्हणून शपथ घेतील आणि त्यानुसार मग पुढील म्हणजे जे धोरण आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अजित पवार गट ते व्यवस्थितरित्या चालणार आहे. आता पार्थ पवार हे उच्च शिक्षित आणि म्हणजे अतिशय व्यवहारी अशा पद्धतीचे व्यक्ती आहे. त्यांचं सर्वांशी अतिशय चांगले संबंध असून त्यांचं शिक्षण लंडनमध्ये झालेलं आहे. शिवाय अद्यापपर्यंत सार्वजनिक क्षेत्रामध्ये कायम ते वावरत असतात आणि त्याचाच फायदा त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये त्यांना होऊ शकतो. कारण विविध प्रकारच्या जे खाते आहेत किंवा विविध प्रकारचे जे राजकीय तोडगे, राजकीय एक घटना असतात त्यांच्यावर त्यांची मतं अतिशय चांगल्या पद्धतीची आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अजितदादाच्या नंतर हे पार्थ पवारच संपूर्णपणे राज्याचा कारभार उपमुख्यमंत्री म्हणून पाहू शकतील अशी सर्व पक्षातील लोकांची भावना आहे, म्हणजे अजित पवार गटाची. आणि आता जे दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की शरद पवार गट आणि अजित पवार गट हे एकत्र येणार होते, परंतु रोहित पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळं, कारण विसंगत वक्तव्य दोन जणांची झाली. एक शरद पवार यांनी सांगितलं की हा अपघात आहे आणि हे रोहित पवार यांनी मात्र सांगितलं की हा अपघात नसून घातच आहे आणि त्यामध्ये बड्या एका मोठ्या नेत्याचा हात आहे. त्यामुळं आता तो नेता कोण या संदर्भात आणि ती चौकशी कशी करायची यावरून थोडंसं वादंग झालेलं असलं तरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याला सध्या तरी पायबंद बसलेला आहे. म्हणजे यानंतर येऊ शकतील, परंतु आता लगेच काय ते येऊ शकणार नाही आहे. आणि म्हणून हे पार्थ पवार आता निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना बारामतीमधून निवडून द्यायचं असं ठरलेलं आहे. अर्थात ही निवडणूक होईल तर त्यांना जे समजा विरोधक म्हणून कोणी उभं राहील असं काही वाटत नाही. शक्यतो निवडणूक होईल डिक्लेअर, आणि निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर साधारण निवडणुकीचा प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर त्याला एक विजयी म्हणून घोषित करण्यासाठी म्हणजे तेवढ्या काळामध्ये आपला पार्थ पवार यांना बिनविरोध निवडून देण्याची शक्यता बारामतीकर करणार आहेत. कारण आता मध्यंतरी अजितदादांचं जे स्वप्न होतं, अजितदादांचं जे बारामतीवर विशेष प्रेम होतं, ते प्रेम राहण्यासाठी फक्त आता हे अजित पवार गट म्हणजे अजित पवारांची मिसेस आणि मुलं हीच फक्त आता ती जागा सांभाळू शकतात. बाकीचे जे लोक आहेत सत्ताधारी त्यांच्या पक्षातलं, त्यांना विविध प्रकारची जी पदं आहेत ती दिली जाणार आहेत. म्हणजे महाराष्ट्र प्रदेश एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे, त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष, अशा पद्धतीची जी विविध पदं आहेत ती हे आपले पार्थ पवार जेव्हा उपमुख्यमंत्री होतील आणि या सुनेत्राताई या पक्षाचे अध्यक्ष होतील आणि खासदार राहतील, त्यावेळेस मात्र ही सगळी पदं एकत्रित पुनर्रचना करून करणार आहे असंही ठरण्यात आलेलं आहे. अशी एक सर्वसामान्य म्हणजे बातमी म्हणता येईल अशाच पद्धतीचं, परंतु त्यामध्ये असं ठरलेलं आहे असं प्राप्त सूत्राकडून समजतं. आता यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा येतो की हे यांना जे प्रकरण झालेलं आहे पार्थ पवार यांचा अजितदादांनाही देखील फार मोठा म्हणजे त्रास झाला होता. त्यानंतर त्यांना मंत्रिमंडळातील लोकांनी देखील त्यांना या संदर्भामध्ये काहीतरी झालं होतं. तर ते पार्थ पवार प्रकरण सध्या तेही आता त्याचाही निपटा होण्याची शक्यता आहे, कारण त्यामध्ये प्रत्यक्ष असा पार्थ पवार यांचा सहभाग नव्हता असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता हे प्रकरण जवळजवळ त्याच्या अगोदरच निकाली निघून त्याचा जो अहवाल येईल त्याच्यावर काय कार्यवाही करायची हे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री आणि एक वरिष्ठ जे नेते असतील सगळे आपले सरकारचे ते ठरवतील. कारण हा प्रश्न महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतला आहे. आणि आता यामधले महसूल मंत्री किंवा इतर त्या संदर्भामधले असतील जे सर्व काही मंत्री असतील, विविध प्रकारचे अर्थमंत्री वगैरे, तर हे सगळे मंत्री यावेळेस मात्र एक व्यवस्थितरित्या या प्रकरणाचा पूर्ण निपटारा करणार आहेत अशी एक माहिती मिळत आहे. आणि यामधूनच ही निवडणूक लवकरच लागण्याची शक्यता आहे. आणि ही निवडणूक लागल्यानंतर आता निश्चित असं झालेलं आहे की पार्थ पवार हेच या निवडणुकीसाठी उभे राहतील आणि त्यांचे बंधू जे आहे जय पवार आहेत ते बाकीच्या सर्व काही ज्या संस्था आहेत किंवा त्यांचे जे साखर कारखाने आहेत किंवा इतर त्यांचे जे उद्योग व्यवसाय आहेत ते सांभाळतील अशी एकंदरीत दृष्टिकोनातून त्यांची एक रचना केलेली आहे. म्हणजे सुनेत्राताई पवार खासदार असून या अजित पवार गटाच्या राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष असतील आणि त्यांचा तो निर्णय राहील एक. त्यानंतर दुसरं जे पार्थ पवार आहेत हे निवडणुकीनंतर अजित पवार यांच्या बारामतीमधील पोटनिवडणुकीनंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील आणि एक चांगल्या पद्धतीचा राज्यकारभार करतील. कारण वस्तुस्थिती अशी आहे की जे अजित पवार हे जे संपूर्ण महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून फिरत होते ते आता पार्थ पवार करणार आहेत. आणि म्हणजे प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये सुद्धा जाऊन हे आपला पक्षाचा जो प्रचार आहे तो करणार आहेत आणि लोकांचे प्रश्न व अडीअडचणी सोडवण्यासाठी हे सदैव तत्पर राहणार आहेत. तर हे पार्थ पवारांना या लोकांनी जे फसवलं, म्हणजे कोण शीतल तेजवानी वगैरे आहे की आम्ही 1800 कोटीची जमीन तुम्हाला फक्त 300 कोटीमध्ये देतो वगैरे, म्हणजे ते आणि म्हणजे अशा पद्धतीचं जे त्यांच्यावर एकंदरीत जे आरोप किंवा अंगलट आलेलं आहे जे आरोप, तर ते आरोप आता निश्चितच लवकरच खत्म होऊन त्यानंतर या प्रथमतः ते अजित पवार यांच्या जागेवर आमदार म्हणून निवडून येतील आणि आमदार निवडून आल्यानंतर त्यांचा लगेच आमदारकीचा आणि उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होणार आहे. आणि या पद्धतीने हे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा जो कारभार आहे आणि अजितदादासारखेच पायाला भिंगरी लावून ते संपूर्ण जिल्हे, तालुके, गावे किंवा दिल्ली किंवा इतर ठिकाणी त्यांची जी कामं असतील ती करण्यासाठी किंवा लोकांचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहतील असं आहे. कारण या सुनेत्राताई यांना हे संपूर्णपणे हे हिंडणे किंवा फिरणे फार म्हणजे वेगळ्या पद्धतीचं असतं ते, आणि त्यासाठी हा फक्त आता ही निवडणूक कधी जाहीर होते याकडे सर्व लोकांचं लक्ष लागलेलं आहे. आता या पार्थ पवार यांना आता निवडणुकीसाठी लवकरच उभे करणार आहेत. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला एक जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून कॉमेंटही करा. धन्यवाद.